श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मंगळवार भोगी. मग भोगीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे एक वस्तू. मग ती कोणती आहे तेच तर आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, भोगीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या जीवनामध्ये आयुष्यातील जे काही वाईट भोग आहेत तर ते नक्कीच दूर होतील. मग त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता मकर संक्रांत हा सण 3 दिवसाचा असतो. मग या सणाला सणाच्या मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि भोगीच्या दिवशी काही विशिष्ट उपाय सेवा करायला खूप महत्त्व असतं. मग त्यातलंच एक म्हणजे बघा, भोगीच्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आपल्याला. उठल्यानंतर आपलं घर वगैरे आवरून घ्या. त्यानंतर आता आंघोळीचं पाणी तुम्हाला ज्या पद्धतीचं लागतं तुम्ही त्या पद्धतीचं आंघोळीचं पाणी काढा. बघा, जर आपण भोगीच्या दिवशी या ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या जर आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण टाकल्या तर आपल्या जीवनातील जे काही वाईट भोग आहेत, जो काही त्रास आहे, दारिद्र्य म्हणा, नकारात्मकता, सततचं आजारपण, आळस आणि खरंच आपण भोगीच्या दिवशी ज्या काही समजा उपाय सेवा करू त्याने आपल्या जीवनातील वाईट भोग जे आहेत तर ते नक्कीच दूर होतात. आणि या भोगीच्या दिवशी मिक्स भाजी, बाजरीची भाकरी ही जर आपण खाल्ली तर आयुष्य म्हणजे बघा येणारं वर्षभर आपण अगदी निरोगी राहतो, आजारपण देखील आपल्या पाठीमागे राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मग कुठलेही दोष असू द्या. मग आणि भोगीच्या दिवशी विशेष म्हणजे बघा, स्वर्गाचे दार उघडे असतात. तसेच आपल्याला भोगीच्या दिवशी पूर्वजांच्या देखील काही सेवा करायच्या असतात. मग आपल्याला जर काही समजा पितृदोष असेल आपल्या पाठीमागे तर पितृदोष देखील दूर होतो. म्हणूनच तर आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता भोगीच्या दिवशी केस धुण्याला खूप महत्त्व आहे बघा. म्हणून आपल्याला काय करायचं आहे भोगीच्या दिवशी, आता अगदी घरातील लहान बाळानं, वयोवृद्ध म्हणजे आपल्या घरातील समजा आजी बाबा असे समजा जरी खूप वयोवृद्ध असेल तरी देखील त्यांनी देखील केस धुवायचे असतात. मग या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, आता पूर्ण कुटुंबासाठीच आपल्याला उटणं तयार करून घ्यायचं आहे. मूठभर पांढरी तीळ घ्या आणि त्यामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये तांदूळ देखील टाकले जातात बरं भोगीच्या दिवशी. त्यामध्ये आता मूठभर तीळ, थोडेसे तांदूळ, एक चमचाभर हळद आणि गोमूत्र या 4 गोष्टी आपल्याला खलबत्त्यामध्ये किंवा मग अगदी पाटावर वंटा असेल तुमच्याकडे तर त्याच्यावर जरी तुम्ही वाटलं तरी देखील चालेल. हे पूर्ण वाटून आपल्याला उटणं तयार करायचं आहे आणि यामध्ये थोडंसं गुलाबजल देखील टाका. हे उटणं आपल्या केसाला लावायचं आहे, अंगाला लावायचं आहे, लहान मुलांना देखील लावू शकतात, कारण की यामध्ये केमिकल्स असं काहीच नाही, त्यामुळे आपण हे नक्कीच वापरू शकतो. पूर्ण घरातील सदस्यांनी हे उटणं अंगाला लावायचं आहे आणि स्नान करायचं आहे. आता हळद का टाकायची, तर हळद बघा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि तीळ संक्रांतीला तीळ आणि तांदळाचं खूप महत्त्व आहे आणि गोमूत्र टाकल्याने आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता, आळस, दोष दूर होतात आणि गुलाबजल देखील थोडंसं नक्कीच टाका. तसेच बघा हे उटणं जर तुम्हाला करणं शक्य नाही झालं, आता प्रत्येकच कुटुंबाला थोडासा तीळभर तरी म्हणजे पितृदोष जो आहे ना तर तो असतोच, म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा गंगाजल आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि स्नान करायचं आहे. हे उटणं देखील करा, म्हणजे ज्याला शक्य होईल त्यांनी हे उटणं देखील करा. आणि ज्याला समजा खूपच आता बघा लहान मुलं बाळे समजा हे उटणं तयार करायला वेळ नाही, मग अशा वेळेस काय करा, आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ, गुलाबजल, थोडीशी हळद टाका आणि थोडेसे तांदूळ टाकले, असं केलं तरी देखील चालेल. पण याच पद्धतीने आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी स्नान जे आहे तर ते करायचं आहे. तसेच बघा आपली आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या देवपूजा आपण करत असतो. मग देवपूजा करत असताना जी देवांना आपण आंघोळ घालणार आहोत तर त्या देवाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तसेच बघा या दिवशी देवांना नैवेद्य बाजरीची भाकरी, मिक्स भाजी याचा दाखवायचा आहे. काही भागामध्ये सुगडामध्ये देखील ही भाजी भाकरी म्हणजे ठेवली जाते, पूजा केली जाते. मग तुमच्या भागामध्ये जशी भोगी हा सण साजरा केला जातो तशी तुम्ही भोगी नक्कीच साजरी करा. आणि या दिवशी बघा आवर्जून एक देवपूजेचा जो तांब्या असतो ना, तांब्याचाच असतो तो, तांब्याच्याच धातूचा, तो तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी, हळद, कुंकू, फूल, अक्षदा, काळे तीळ किंवा पांढरे तीळ आणि गूळ हे सगळं साहित्य त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि ओम सूर्याय नमः म्हणत तुम्ही सूर्यनारायणाला अर्घ्य द्या. किंवा मग आता एकादशी सुद्धा असणार आहे संक्रांतीच्या दिवशी, आपल्याला याच पद्धतीने सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. नाहीतर मग तुम्ही ओम घृणी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण केलं तरी देखील चालेल, किंवा मग ओम घृणी नमः असं जरी म्हटलं तरी देखील चालेल, पण सूर्यनारायणाला अर्घ्य द्या. तुम्हाला शक्य झालं, समजा तुम्हाला वाटत असेल की आमच्या कुटुंबाला खूप प्रखर पितृदोष आहे, मग या दिवशी आपण असं करू शकतो. बघा दक्षिण दिशेला तोंड करायचं, दक्षिण दिशेला तोंड करून आपण आपल्या पूर्वजांना देखील अर्घ्य देऊ शकतो. तर अशा प्रकारे बघा उद्या भोगीच्या दिवशी आपल्याला हे अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली उपाय जे आहेत ते करायचे आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, वाईट भोग, शत्रुत्रास, दारिद्र्य हे कायमचं दूर होईल. आणि अगदी प्रत्येकाला आता बघा संक्रांत आहे म्हणल्यावर प्रत्येकाने घरामध्ये तीळ हे आणलेलेच असतात.
म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या करायचा आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.